प्रीत रामाच्या ठिकाणी जळली आणि रामाची प्रीत सीतेच्या ठिकाणी जुळली.
लाजली सीता स्वयंवर,
पुढा पुढा मला कथा करू पुढं जायचं आपल्याला थोडं. महाराज धनुष्य ठेवलेला कोणालाही उचलला नाही. रावण सुद्धा तिथं आला होता. वीस हातानं धनुष्य उचलून बघला, रावणाला धनुष्य उचलला नाही. धनुष्य उरावर घेतला आणि उरावर घेऊन रावण वीस हातानं माती खाऊन पाय उकरत होता. परास्त झाला. सगळे वीर रावणाला बघून घाबरले, कोणाही उचल नाही. त्यावेळी जनकानं आज्ञा केली, एवढ्या सभेमध्ये कोणी पुरुष आहे की नाही? सगळी शंडाची सभा भरली काय? असं म्हणल्याबरोबर लक्ष्मणाला राग आला. लक्ष्मणाला दात खाले, भैया. रामानं सांगितलं, लखन नीचे बैठ जाओ. क्यों भैया, ये क्या बात कर रहे आप, नहीं सुन रहे क्या बात कर रहे उन्हें, काय बोलले यांनी? रामानं सांगितलं, लखन नीचे बैठ जाओ. का? आपल्याला आमंत्रण नाही, आपण बगर आमंत्रणाचे आलेले आहात, बघ मुकाट्यानं जेवून घरला जायचंय. पटलं. लक्ष्मण खाली बसले. गुरु महाराजांना आज्ञा दिली. त्यावेळेस रामचंद्र प्रभू उठले. सीतेला आनंद झाला आणि ठेवलेला धनुष्य माझ्या रामचंद्रानं उचलला. प्रत्यंचा चढवत असताना कड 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 धनुष्यामधून आवाज आला आणि ताडकन धनुष्य भंगला. सीतेला आनंद झाला. हातामध्ये वरमाला घेतली आणि सीता एक एक पाऊल एक एक पाऊल पुढे येत असताना रामाकडे बघितलं आणि त्यावेळेस सीता लाजली आणि खाली मान घातली. आता लाजली सीता स्वयंवराला.
लाजली सीता स्वयंवराला, पाहुनी रघुनंदन सावळा, पाहुनी रघुनंदन सावळा. लाजली सीता स्वयंवराला, लाजली सीता स्वयंवराला, पाहुनी रघुनंदन सावळा, पाहुनी रघुनंदन सावळा, पाहुनी रघुनंदन सावळा.
पुढचे घ्या. गोपाल कृष्ण
भगवान की जय.
जय हो. लाजली सीता स्वयंवराला, पाहुनी रघुनंदन सावळा, पाहुनी रघुनंदन सावळा. सीतामाई स्वयंवरासाठी लाजली, रामचंद्राला बघितलं, विवाह झाला, राजा दशरथाला बोलवण्यात आलं. इकडं चला, पुढे चला. हे पहा, आता पाळण्याबरोबर सरळ रस्ता सोडाय. आताच गर्दा करा मागून, मग पुन्हा पुन्हा मला थोडं आता राम कृष्णाचे चरित्र सांगायचं आहे आणि कृष्णाला आणायचं, असा असा रस्ता करू. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम. चारही मुली होत्या, मुलं होते. तिकडे जनकाकडे चार मुली होत्या, श्रुतकीर्ती, मांडवी, सीता, उर्मिला. ते चारीला चार देऊन टाकल्या. लग्न लागलं, ऐका, लग्न पटकून लावतो आता पुढे जाऊ. लग्न लागलं, भूक लागली ना आपल्याला, भूक लागली ना, आता जेवायचंय भंडारा. ऐका, लग्न लागलं आणि लग्न लागल्याच्या नंतर आता नवरी काढून द्यायचंय. ऐका ऐका, नवरी काढून द्यायचंय. दोन मिनिटं ऐका, बसा आता पुढे या, म्हणजे पुढे या, आता इकडे बसा.
जनरेटर चालू करायला होता.
आता नवरी वाट लावली की आपण पटकन कृष्णाला आणू. ऐका माय, ठीक आहे का? इकडे इकडे बघा, इकडे बघा, थोडं दोन मिनिटं बघा इकडे. ऐका, ए परिवार माय, जाय तू तिकडे जाय, दीदी जाय तिकडे जाय. इतका वेळ झाला मी कथा करालो, मला कडून बघणं आलं, तुझ्याकडे सगळेच बघायला ती नाही. काढून द्यायचं दादा, नवरी काढून द्यायचं. ज्यावेळेस कुणाचीही बाई लेक असो, नवरी जात असताना अख्खा गाव मारुतीच्या मंदिरासमोर जमते. जमते ना माय? कोणाची पोरगी असो, मग ते कुणाची मुलगी असो, गरीबाची असो, श्रीमंताची असो, का गावातल्या एखाद्या इतर जातीची असो, कोणीही असो, ती मुलगी जात असताना अख्खा गाव एका जागी जमते आणि सगळ्या गावाच्या डोळ्यात पाणी येते. का? मुलगी वैभव आहे. तुमचं आमचं सर्वस्व काय असेल तर ते मुलगी आहे. आई बापाचं जमत नसेल तर मुलगी दोघांमध्ये मध्यस्थी करते. कधी आईचं चुकलं तर आईला सांगते, बापाचं चुकलं तर बाई बापाला सांगते. सांगते ना माय? सांगते. सीतेनं विचार केला, आज मी माझं घर सोडून जाते, पण माझे बाबा मला सोडून पोरके होणार. म्हणून सीतेनं मनामध्ये विचार आला, माझ्या आईचं बाबाचं जमत नाही, मुलगी एवढी प्रेम करते महाराज, जाताना बापाची मुलगी एवढी काळजी घेते, एवढी काळजी घेते. दगडाच्या काळजाचा बाप जरी असला तरी तो बाप मुलगी जात असताना रडल्याशिवाय राहत नाही माय बाप.
सीता जात असताना सीतेनं पदर पसरला सुनैनेकडे. आता ऐका, महत्वाचा विषय आहे. पदर पसरला, आई जीवनभर मी तुला काही मागितलं नाही, आज तू मी तुला मागते, देशील? त्यावेळेस सुनैने सांगितलं, बोल बेटा बोल, तुला काय पाहिजे बोल. अगं आकाशातला चंद्र मागितलास तर मी तुझ्यासाठी आणून अंगणात उभा करेल सीते. तिच्या तोंडावरून हात फिरवला आणि सीतेला सांगितलं, बोल आई. बापाची मुलगी काय काळजी किती घेते सरपंच साहेब ऐका. आई आता माझे बाबा म्हातारे झाले, याला कदाचित माझे बाबा तुला काहीतरी बोलतील आई, तुला काहीतरी बोलतील आई. आई मला एकच दे, माझे बाबा जर तुला काही बोलले आहे तर एकच मला दे, माझ्या बाबाला फिरून काही तू बोलू नकोस. त्यावेळेस त्या सुनैनेचं हृदय दाटलं आणि सीतेला कवटाळी मारली आणि सांगितलं, सीते तू किती काळजी घेतेस ग बापाची. हे शब्द माझ्या दशरथांना ऐकले आणि दशरथ सद्गतीत अंतकरणामध्ये झाले. दशरथाला वाटलं राजा किती भाग्यवान आहे, जेणेकरून चार मुली या राजाला आहेत, कन्यादान करण्यापासून मी कितीतरी वंचित आहे. हलाल वंचित आहे, दुःख वाटलं. त्यावेळेस राजा सीतेच्या वडील मिथिलेचे राजा जनक, सीता चालली हे कळलं, राजा जनकानं ठाऊक पडला आणि सांगितलं सीते म्हणून धावत आले आणि मुलीला आलिंगन दिलं. महाराज बाप एवढा प्रेम करतोय मुलीवर, महाराज काय सांगू तुम्हाला. जगात आईच्या नंतर प्रेम कोण करीत असेल असं जर विचारायचं असेल तर तुमच्या पाया पडतो, फक्त आणि फक्त मुलगीच प्रेम करते, दुसरं तुमच्यावर कोणीच प्रेम करत नाही. महाराज आम्ही रात्री बेरात्री मी कीर्तनाहून.